उमरगा कृषी उत्पन्न बाजार समितीवर महायुतीचा झेंडा. उमरगा, तारीख एकोणतीस. उमरगा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत महाविकास आघाडीला धक्का, महायुतीचा झेंडा फडकला. सभापतीपदी भाजपचे बसवराज कस्तुरे तर उपसभापतीपदी शिवसेनेचे विजयराज माने यांची बिनविरोध निवड झाली. या प्रसंगी मुरुम कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती तथा जिल्हा बँकेचे चेअरमॅन बापूराव पाटील, पंचायत समिती माजी सभापती मदन पाटील, विठ्ठलराव बादोले, कृष्णा माने, सचिन जाधव, विष्णू पाटील, गोविंद पाटील, परमेश्वर टोपगे, महालिंग बापशेट्टी, दत्ता चटगे, धनराज टिकामरेसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.